स्वातंत्र्याच्या 77 वर्षानंतरही आदिवासींना रस्ते, पाण्यासारख्या मूलभूत सुविधा मिळत नसल्याचं वास्तव pen तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत आंबिवली हद्दीतील माळवाडी आदिवासी वाडीच्या निमित्तानं समोर आलंय. सुमारे 200च्या आसपास लोकसंख्या असलेल्या या माळवाडीसाठी 2 वर्षांपूर्वी जलजीवन मिशन योजनेतून 45 लाख रुपयांची योजना मंजूर होऊन देखील विकास कामं पूर्ण न केल्यामुळे आता मालवाडीतील आदिवासींवरती रस्ता आणि पाण्यासाठी जलसमाधी घेण्याची वेळ आली आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग pen यांच्याकडून माळवाडीच्या रस्त्यांच्या कामाचे कार्यारंभ आदेश देऊन देखील काम पूर्ण करण्याची मुदत संपली तरी रस्त्यांचं काम अपुरं आहे. वाडीला रस्ता नसल्यामुळे नुकताच मालवाडीतील एका गर्भवती महिला प्रसूतीसाठी वेळेवर रुग्णालयात न पोहोचल्यामुळे तिच्या पोटातील बाळ दगावलं असल्याची माहिती आदिवासी महिलांकडून सांगण्यात येत आहे. या सार्वजनिक बांधकाम विभाग पेणचे कार्यकारी अभियंता, उपअभियंता आणि रस्त्याच्या कामाची वर्क ऑर्डर घेऊन देखील काम न करणारे ठेकेदार जबाबदार आहे. म्हणून या संबंधितांवरती कारवाई करून मालवाडीला पिण्याचं शुद्ध पाणी आणि रस्त्यांचं काम तात्काळ सुरू करण्याची मागणी ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली आहे. pen येथील भोगावती नदीपात्रात जलसमाधी आंदोलन करण्यात आलं आहे. संतोष ठाकूर यांचा आदिवासी बांधव नदीपात्रात उतरल्यानंतर धावपळ उडाली व पेणचे तहसीलदार तानाजी शेजाळ, pen पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अविनाश घरत, रायगड जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा उपविभागाचे उपअभियंता रवी पाचपोर तसंच रमेश राठोड, सार्वजनिक बांधकाम विभाग पेणचे अभियंता दामोदर पाटील यांनी आंदोलनस्थळी धाव घेत सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर आणि आंदोलनकर्त्यांशी तहसीलदार तानाजी शेजाळ यांनी पुढील 2 दिवसात मालवाडीला कायमस्वरूपी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात येईल, तसंच 16 मे पासून मालवाडीच्या रस्त्यांचं काम सुरू करण्यात येणार असल्याचं आश्वासन दिलंय. त्यानंतर आता हे आंदोलन मागे घेण्याची विनंती केल्यानंतर संतोष ठाकूर यांनी 2 दिवसांसाठी आंदोलन स्थगित करण्याची घोषणा केली आहे. 2 दिवसात पाणी आणि रस्त्यांची समस्या न सुटल्यास सार्वजनिक बांधकाम विभाग व जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या कार्यालयाला टाळे ठोकण्याचा इशारा यावेळेस देण्यात आला आहे.
दादा, आपण आज जलसमाधी घेण्यासाठी पाण्यामध्ये उतरलात, आपला निर्णय ठाम आहे. प्रशासनाची लोक कोण इथं आलेले आहेत का?
आतापर्यंत प्रशासनाचा कोणताही प्रतिनिधी इथे आलेला नाही, शिवाय पोलीस. नेहमी हेच होतं की जे महसूल विभागाचे अधिकारी किंवा इतर विभागाचे अधिकारी गुन्हे करतात, चुक्या करतात आणि पोलीस आणि आंदोलन करते किंवा जे काही गरजवंत आहेत त्यांना समोरे जावं लागतं. आता सुद्धा पोलिसांव्यतिरिक्त इथे कोणी नाही. इथे आम्हा सगळ्यांना हॅलो, आम्ही सगळे इथे आलेलो असताना सुद्धा किंवा 10 दिवस अगोदर नोटीस देऊन सुद्धा पेणच्या तहसीलदारांना गरज वाटली नाही की एक साधी मीटिंग घ्यावी. निषेध करतो अशा तहसीलदारांचा मी.
त्यानंतर पाणी पुरवठा विभागाचे जे अभियंता आहेत त्यांचा निषेध करतो आणि जे सार्वजनिक बांधकाम मुख्यमंत्र्यांनी 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये ज्या सार्वजनिक बांधकाम विभागाला गौरविले आहे की चांगलं काम केलं, मुख्यमंत्री साहेब हेच का ते चांगलं काम? आदिवासींच्या नावाचे ठेके घेतात आणि त्यांचे कामही करत नाहीत. मालवाडीचं सुद्धा तसंच झालेलं आहे.